स्वतंत्र भारतामध्ये पहिली दहशतवादी घटना ही नथुराम गोडसे यांच्याकडून झाली. आता नथुराम गोडसे कुठल्या धर्माचे होते किंवा त्यांनी काही धर्म बदलला होता का गोळी मारताना, तर हे सांगितलं पाहिजे. आणि मी सांगितलं नाही की आता दहशतवादी घटना नक्षलवाद्यांच्याकडून होतात, ते कुठल्या धर्माचे असतात.
दोन हजार आठ मध्ये Malegaon bomb blast प्रकरणाने देशभरात खळबळ उडवली होती. या प्रकरणात अनेक निर्दोषींचा बळी गेला आणि त्यानंतर झालेल्या तपासाने अनेक धक्कादायक खुलासे केले. या प्रकरणात काही संशयितांना अटक झाली आणि नुकताच न्यायालयाने याबाबत एक महत्त्वाचा निकाल दिला. पण या निकालावर काँग्रेस नेते व माजी मुख्यमंत्री Prithviraj चव्हाण यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे राजकीय वातावरण पुन्हा तापले आहे. त्यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधत भगवा नाही, सनातनी किंवा हिंदुत्ववादी दहशतवाद म्हणा असं गंभीर विधान केलं. या विधानाने राजकीय गोटात खळबळ उडवली असून विविध पक्षांच्या नेत्यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. चला जाणून घेऊया या प्रकरणाचं संपूर्ण तपशील आणि त्यामुळे निर्माण झालेल्या वादाची पार्श्वभूमी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव शहरात रमजानच्या काळात भादरपाडा परिसरात एका मोटार सायकलवर ठेवलेल्या स्फोटकामुळे भीषण बॉम्बस्फोट झाला. यात सहा जणांचा मृत्यू झाला तर शंभरहून अधिक जण जखमी झाले. सुरुवातीला या प्रकरणाचा तपास महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाकडे म्हणजेच एटीएस कडे देण्यात आला. तत्कालीन एटीएस प्रमुख Hemant Karkare यांच्या नेतृत्वाखाली तपासात काही हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित व्यक्तींचे नाव समोर आली. यामध्ये लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, साध्वी प्रज्ञा ठाकूर यांच्यासह इतर काही संशयितांचा समावेश होता. या तपासाने भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आणला. दोन हजार अकरा मध्ये हे प्रकरण राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे म्हणजेच एन I A कडे सोपवण्यात आलं. अनेक वर्षांच्या सुनावणीनंतर नुकताच विशेष एन I A न्यायालयाने या प्रकरणात काही संशयितांची निर्दोष मुक्तता केली तर काहींवरील खटला सुरू ठेवण्याचे आदेश दिले. या निकालाने पुन्हा एकदा या प्रकरणाला ताजं केलं आहे आणि या पार्श्वभूमीवर Prithviraj चव्हाण यांनी त्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं. पुण्यात एका पत्रकार परिषदेत बोलताना Prithviraj चव्हाण यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात काही लोकांना सोडण्यात आलं आहे, यामागे राजकीय दबाव आहे असं मला वाटतं. अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने या प्रकरणाचा तपास दिशाभूल केली आहे. हा भगवा दहशतवाद नाही तर सनातनी किंवा हिंदुत्ववादी दहशतवाद आहे असं स्पष्टपणे म्हणावं लागेल, असे ते म्हणाले.
ते पंथ नसतो. दहशतवादी हा दहशतवादी आहे, गुन्हेगार आहे, क्रिमिनल आहे, मर्डरर आहे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि कृपा करून भगवा वगैरे ह्या रंगाचा वापर करू नका. भगवा आमच्याकरता पवित्र शब्द आहे. भगवा हा छत्रपती शिवरायांचा स्वातंत्र्याचा झेंडा आहे आणि त्याला तुम्ही या लोकांनी कब्जा काबीज करून टाकलेला आहे आणि त्याला हिंदुत्व आणि भाजपचा रंग किंवा आणखी कुठल्या पक्षाचा रंग दिलेला आहे, बिलकुल आम्हाला मान्य नाही. भगवा हा रंग संत ज्ञानेश्वरांचा आहे, भगवा हा रंग वारकऱ्यांचा आहे, संत तुकारामाचा आहे, छत्रपती शिवरायांचा आहे. तुम्ही त्याला म्हणायचं असेल तर सनातनी म्हणा किंवा आणखी कुठल्या तरी धर्माचं नाव द्या.
या विधानाने राजकीय वर्तुळात भूकंप आणला. चव्हाण यांनी थेट केंद्रीय गृह मंत्रालयावर निशाणा साधत या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपाचा आरोप केला. त्यांच्या या वक्तव्यातील सनातनी दहशतवाद आणि हिंदुत्ववादी दहशतवाद हे शब्द विशेषतः वादग्रस्त ठरले, कारण यामुळे हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादी विचारधारेला जोडण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. भाजपने चव्हाण यांच्या विधानाचा तीव्र निषेध केला. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं, Prithviraj चव्हाण यांचं वक्तव्य हिंदू धर्माचा अपमान करणारं आहे. मालेगाव प्रकरणाचा तपास एन I A ने पारदर्शकपणे केला आहे आणि न्यायालयानेही निकाल दिला आहे. काँग्रेस नेहमीच हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न करते. चव्हाण यांनी माफी मागावी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं, अशा प्रकारची वक्तव्य देशाची एकता धोक्यात आणतात. मालेगाव प्रकरणात न्यायालयाचा निकाल सर्वांनी मान्य करावा. काँग्रेसचा हा खालच्या पातळीवरील राजकारणाचा प्रयत्न आहे. काँग्रेसने चव्हाण यांच्या विधानाचं समर्थन केलं. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं, Prithviraj चव्हाण यांनी सत्य बोललं आहे. मालेगाव प्रकरणात काही संशयितांना राजकीय दबावामुळे सोडण्यात आलं आहे. केंद्र सरकार आणि भाजप यांच्या यात हात आहे. आम्ही या प्रकरणात सत्य बाहेर येईपर्यंत लढत राहू. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनीही चव्हाण यांना पाठिंबा देत म्हटलं, दोन हजार आठ मध्ये मी गृहमंत्री असताना एटीएसने या प्रकरणाचा तपास अतिशय निष्पक्षपणे केला होता, पण आता केंद्र सरकारच्या दबावामुळे तपासाची दिशा बदलली आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी या प्रकरणावर संयमित प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण संवेदनशील आहे. Prithviraj चव्हाण यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, पण यावरून आता धर्म आणि राजकारण यांचा संबंध जोडला जाऊ नये. न्यायालयाचा निकाल अंतिम आहे, पण तपासात पारदर्शकता हवी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी यावर थेट प्रतिक्रिया टाळली, पण पक्षाचे प्रवक्ते जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले, मालेगाव प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. चव्हाण यांचं वक्तव्य अतिशयोक्तीपूर्ण असलं तरी तपासात राजकीय हस्तक्षेप झाल्याचा संशय आहे, याची चौकशी व्हावी. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिम A I M I M चे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी चव्हाण यांच्या विधानाचं स्वागत केलं. ते म्हणाले, मालेगाव बॉम्बस्फोटात मुस्लिमांना चुकीचं टार्गेट करण्यात आलं, आता सत्य समोर येत आहे. चव्हाण यांनी धैर्याने बोललं आहे. दुसरीकडे विश्व हिंदू परिषदेने चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांना हिंदू विरोधी ठरवलं. विहिपचे प्रवक्ते म्हणाले, हिंदू धर्माला बदनाम करण्याचा हा डाव आहे. चव्हाण यांनी आपलं विधान मागे घ्यावं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानामुळे महाराष्ट्रात आणि देशभरात राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. काहींनी चव्हाण यांच्या धैर्याचं कौतुक केलं तर काहींनी त्यांना हिंदू विरोधी ठरवलं. या प्रकरणाने पुन्हा एकदा धर्म, राजकारण आणि दहशतवाद यांचा गुंतागुंतीचा संबंध चर्चेत आणला आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाने देशातील धार्मिक आणि सामाजिक तणाव पुन्हा उफाळून आणला आहे. विशेषतः भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी केला आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दा उपस्थित करत केंद्र सरकारवर दबाव वाढवला आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं विधान यांनी पुन्हा एकदा देशातील राजकीय आणि सामाजिक वातावरण तापवलं आहे. या प्रकरणात सत्य काय आहे याचा शोध घेण्यासाठी पारदर्शक तपास आणि निष्पक्ष न्याय प्रक्रिया गरजेची आहे. पण सध्याच्या राजकीय ध्रुवीकरणामुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं बनलं आहे. चव्हाण यांच्या विधानाने सुरू झालेला हा वाद इतक्यात थांबणार नाही हे नक्की. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण आणि त्यावरून सुरू झालेल्या राजकीय वादाने आपल्याला एक प्रश्न विचारायला भाग पाडला आहे. सत्याचा शोध घेण्यासाठी आपण किती तयार आहोत आणि राजकारणाच्या या खेळात सामान्य माणूस कुठे आहे? या आणि अशा बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.